हाय, मी राकेश बापट. तुम्ही इथे आलात खुर्चीचं म्युझिक लॉन्चसाठी आणि पाहिलंच असेल की खूप दमदार एक म्युझिक लॉन्च झालेला आहे. खुर्ची हा चित्रपट येतोय 12 जानेवारीला सिनेमागृहात. तर थिएटरच्या खुर्चीवर जाऊन खुर्ची बघा. एक चांगला एफर्ट आहे, खूप छान फिल्म आहे. ॲक्टिंग खूप सगळ्यांची चांगली आहे. तो यंग आर्यन आहे, त्याची पण सुंदर ॲक्टिंग आहे. आणि एक पॉलिटिकल ड्रामा आहे, खेड्यात जसं ते घडतात गोष्टी त्याच्यावर आहे. एफर्ट चांगला आहे, जाऊन बघा, फिल्म आवडेल.
राकेश सर, या खुर्ची या चित्रपटामध्ये आपली भूमिका काय आहे?
भूमिका सरप्राईज आहे माझी, ते तुम्हाला बघितल्यावरच कळेल. दमदार रोल आहे, वेगळा रोल आहे, चॅलेंजिंग होता आणि ॲक्टरसाठी चॅलेंजिंग रोल ॲक्सेप्ट करणं खूपच गरजेचं असतं आणि मजा पण येते त्याच्यात. सो मी जास्त बोलणार नाही, तुम्ही फिल्म बघितल्यावर कळेल.
चित्रपटाची जी स्क्रिप्ट आहे तुमच्यापर्यंत कशी आली?
माझ्याकडे डिरेक्टर, प्रोड्युसर आले, असा असा रोल आहे, ऐकला रोल, आवडला मला आणि डिरेक्टली हो म्हटलं मी. काही एवढं ह्याच्यात रॉकेट सायन्स नव्हतं, because obviously लोकांची एनर्जी मला खूप ज्यांची चांगली असेल एनर्जी त्यांच्याबरोबर काम करायला आवडतं आणि सगळ्यांची एनर्जी जर मिळून आली तर एक प्रोजेक्ट पण खूप चांगला होतो आणि मजा येते करायला. सो त्यामुळे ते घडून आलं सगळं.
चित्रपटामध्ये जे डायरेक्टर आहे त्यांचं आणि तुमचं बॉन्डिंग कसं होतं, म्हणजे सेट ऑन सेटवर किंवा ऑफ सेट?
चांगलंच होतं ऑब्व्हियसली, कारण की फिल्म बघितल्यावर तुम्हाला कळेल की बॉन्डिंग कसं होतं सगळ्यांचं. एक शांतता होती, एक थिल्लरपणा नव्हता, एक सिरियसपणा सगळीकडे, एक पॅशनेट होते सगळे लोक ते बनवण्यात. तर तेव्हा एक वेगळंच एक एनर्जी खूप चांगली, पॉझिटिव्ह असं म्हणता येईल मला.
हा चित्रपट जेव्हा तुमच्या हातात आला, भरपूर वर्षांनी किंवा भरपूर टाइम आहे, तर तुम्ही यावेळी प्रिपरेशन काय केलं काय म्हणजे या चित्रपटासाठी काय?
जी. प्रिपरेशन करा वेळ नव्हता, कारण की मला पटकन ते संपून मला बिग बॉसला पळायचं होतं शूटसाठी, तर त्यामुळे मला जास्ती वेळ नव्हता. खूप घाई गडबडीत झालं. जे काय आम्ही करू शकलो त्या टाईम झोनमध्ये ते तेवढं केलं आम्ही.
तर आता या चित्रपट तर येतोच आपला, तर तुम्ही या प्रेक्षकांना काय सांगा तुमच्या?
काय नाही, फिल्म बघून थिएटरमध्ये बघा आणि सांगा मला कसं वाटतंय. Thank you.